याची स्थिती अतिशय बिकट आहे. म्हणजे ईद जेव्हा ईद असते तर रमजानमध्ये हे लोक आंधळे बनून, आंधळ्याचं सोंग घेऊन, लंगडे बनून भीक मागायसाठी जातात. मग त्यासाठीच मी म्हणेल की युवराजनी जो हा कार्यक्रम राबवलेला आहे आणि सोबत रत्नाताई आहेत, तर हे आधुनिक क्रांतीबाई ही जोडी आहे यांची सावित्रीची, यांनी मी म्हणेल की एक प्रकारे झोळीमुक्त अभियान, म्हणजे जे भीक मागणारे आहे ते भीक मागणं बंद करून त्यांनी झोळीमुक्त अभियान इथे चालू केलेलं आहे. आणि त्याचं प्रत्यक्ष उदाहरण आपण ही शाळा पाहत आहोत. आणि ही व्यवस्था यांना मदत करू शकत नाही, त्यामुळे हे आमचं कर्तव्य आहे की आम्ही यांना जिथे होईल म-, जेवढी शक्य होईल तेवढी मदत आपण इथे यांना करायला पाहिजे. आणि समाजामधले जे देणारे आहेत त्यांनी सुद्धा दान पारमितेचं पालन त्यांनी करायला हवं. कारण आपण बघतो की बरेचसे प्रोजेक्ट बुलढाण्यात चालू आहेत, पण तिकडे मदतीचा ओघ भरपूर आहे, पण इकडे मदतीचा ओघ त्या मानाने कमी आहे. तो क-, तो का बरं मग आदिवासी आहे म्हणून का, असाही एक प्रश्न उपस्थित होतो. कारण ही जी व्यवस्था आहे या व्यवस्थेने आता नवीन चार वर्ण तयार केलेले आहे. तुम्ही आदिवासी असाल तर नक्षलवादी, तुम्ही मुस्लिम असाल तर तुम्ही आतंकवादी, आणि आमच्यासारखे जे व्यवस्थेच्या बोलणार, व्यवस्थेच्या विरोधात बोलणारे आहे ते अर्बन नक्सलाइट, आणि हे कोण तर हे हरामखोरं राष्ट्रभक्त जे आसिफावर बलात्कार करतील, जे मणिपूरमध्ये मणिपूर कांड घडून येतील. ते मणिपूर का होत आहे? कारण जिथे आदिवासी, जिथे आदिवासी तिथे धरण, जिथे आदिवासी तिथे धरण, त्यातच झाले आहे आदिवासीचे मरण.
ऐका रे, ऐका रे.
जिथे आदिवासी तिथेच खाण, आणि यातच झाली आहे आदिवासी जीवनाची घाण. आणि जिथे आदिवासी तिथेच हे सरकारचे हे विविध प्रकल्प आहेत. आणि हे विविध प्रकल्प म्हणजे आदिवासींना मारण्याचा हा दृढ संकल्प आहे यांचा. आणि म्हणूनच जरी बाबासाहेबांनी आम्हाला पाचवी सहावी अनुसूचीमध्ये आम्हाला विशेष अधिकार दिलेले आहे, म्हणजे आम्हाला संपूर्ण स्वायत्त सार्वभौम शक्ती दिलेली आहे, तिथल्या ग्रामसभेला सर्व अधिकार दिलेले आहेत, तरी सुद्धा आज झारखंडमध्ये तिथे जे पत्तलगडी आंदोलन चालवतात तिथे भारतीय संविधानातले पाचवी सहावी अनुसूचीमधले कलम लिहिल्या जातात, पण त्यांना त्यांच्यावर तीस हजार केसेस या सरकारने टाकलेले आहेत. आताच उल्लेख झाला की आदिवासी जे होते हे पूर्वी राजे होते, आणि आपल्याला फक्त अठराशे सत्तावन्नचा लढा माहिती आहे, पण अठराशे सत्तावन्नच्या पहिले सिद्धू कानू चांद भैरव यांनी संताल हुल नावाचं जे, अ, युद्ध छेडलं होतं या व्यवस्थेच्या विरोधात, इंग्रजाच्या विरोधात, त्याच्यात सुद्धा तीस जून अठराशे पंचावन्न रोजी तीस हजार आदिवासींचा कत्लेआम झाला आहे. त्याच्यानंतर एकोणीसशे वीस साली
ऐका रे,
ऐका रे.
मारवाडमध्ये उदयगड,
तुम्हाला गीत ऐका नाही, गाणं ऐकायचं ना, हे ऐका अगोदर. तुम्हाला गाणं मस्त ऐकवतो मग.
उदय उदयपूर राजस्थानच्या जवळ एक मानगड आहे, ते मानगडचा किल्ला जिथे आहे तिथे सुद्धा जवळपास पंधराशे ते दोन हजार आदिवासींचा कत्लेआम या सरकारने केला आहे. पण जालियनवाला बाग आपल्याला सांगण्यात येतो, पण हा ही घटना ही इतिहासात दबवली जाते. तुम्हाला माहिती आहे का गोंडवाना माहिती आहे का? गोंडवाण्यामध्ये बारा आदिवासींचे राज्य होते. किती? बारा. म्हणजे शिवाजी महाराजांच्याही पूर्वी गोंडांचे राज्य होते. एवढंच नाही तर नल दमयंतीची जी तुम्ही कथा ऐकली असेल तर हा नल सुद्धा आदिवासीच राजा होता.
कथा ऐकली ती नल.
या मग त्यांनी विषकन्येचा उपयोग करून ज्याप्रमाणे पुढील काळात झालं तसं ते झालेले आहे प्रकार. आणि आता जो प्र सांगितलं आर्यांच्या बद्दल, तर मी एक आमचे आत्माराम कनीराम राठोड जे एक विद्रोही साहित्यिक होते, त्यांनी जो मौखिक इतिहास आहे आदिवासींचा, कारण आदिवासीचं सर्व साहित्य कशात आहे? मौखिक आहे, तोंडी आहे. तर त्यांनी सांगितलं होतं की लबानीमध्ये, आता इथे बंजारा मुलं पण आहे, तुम्ही म्हणत होते ना काही, हा, तर सिंधू नदी रे पाळेम सप्त सिंधू रे राळेम आर्य दामडी ओ दामड लगा गे रे मार सेना नायक.
अं, नाही, बंजारा नाही.
म्हणजे सप्त सिंधूच्या प्रदेशात आम्ही गुन्ह्या गोविंदेनाने राहत होतो. तिथे स्त्री पुरुष समानता होती, तिथे लिंगभेद नव्हता, सर्व समान होते, बंधू भगिनी भाव होता. परंतु हे आर्य आले आणि त्यांना त्यांनी आमचे पाट जे बंधारे आहेत त्यांना फोडले आणि अग्निधारणे मस्तवाल झालेले जे होते त्यांनी जाळपोळ करून आम्हाला त्यांनी तेव्हापासून बा आदिवासीचं हे विस्थापन चालू आहे. ते या दुसरी एक विशेषता मला या शाळेची जी जाणवली की इथे एकाच वेळेस चार चार भाषामध्ये शिकवलं जाते.
चाबी दाखवते, चाबी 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 चाबी. हो.
जसं इंग्लिश, हिंदी, मराठी. जसं हिंदी राष्ट्रभाषा आहे, मराठी आमची राज्यभाषा आहे, तर वाघरी जी आमची जी भा भाषा जी भाषा आहे ही आमची मातृभाषा आहे.
व राजस्थानी गुजराती, राजस्थानी गुजराती आम्हाला ती
आणि इंग्लिश आणि राजस्थानी, गुजराती अशा सहा सहा भाषा शिकवल्या जातात. आज तुम्हाला मी सांगू इच्छितो की पूर्ण जगामध्ये आज सात हजार भाषा आहेत आणि केवळ भारतामध्ये म्हणाल तर सर्वात जास्त भारतामध्ये जगामध्ये सर्वात जास्त भाषा ज्या आहे सतराशे भाषा ह्या केवळ भारतात आहे. आणि या सतराशेमध्ये आदिवासींच्याच भाषा सर्वात जास्त आहे. आणि आदिवासीची जी संस्कृती आहे ही सर्वात समृद्ध आहे. आणि भाषा म्हणजे फक्त भाषा आपण बोलतो फक्त तसं भाषा नसते, तर भाषा काय असते तर भाषामध्ये तुमची संस्कृती असते, भाषेमध्ये तुमचा जो वर्ल्ड व्ह्यू म्हणजे जगाकडे पाहायचा दृष्टिकोन असतो, त्याच्यात जगाकडे कसं पाहावं जे विजडम म्हणजे शहाणपण, जे शहाणपण आहे ते त्या भा प्रत्येक भाषेत असते. त्यामुळे एक भाषा जेव्हा मरते तेव्हा ही पूर्णपणे ती संस्कृती आणि पूर्ण सभ्यता ही नष्ट होते.
संस्कृती मूर्ती.
त्यामुळे भाषेचे मरणं याचं सुद्धा काय म्हणतात की हा नरसंहार याला म्हटलं जाते. आणि यासाठीच मी हे जे युवराज जे कार्य करत आहे की कारण जगभरचे जे सायंटिस्ट आहेत, जे भाषाविद आहेत, जे समाजशास्त्रज्ञ आहेत, जे शिक्षण तज्ज्ञ आहेत, त्यांनी सांगितलेलं आहे की पहिली ते चौथीपर्यंत जे मुलं आहेत हे सर्वात जास्त शिक्षण असतात आणि त्यांना मातृभाषेमध्ये जर शिक्षण आपण दिलं तर ते जास्त त्यांचा विकास होऊ शकतो. आणि आपण पाहिलं असेल की किती प्रफुल्लित चेहरे आहे आणि हे सर्व इंटेलिजंट आहे, कारण यांना निसर्गाने शिकवलेलं आहे. आणि हे मी म्हणेल की हे अशिक्षित नाही तर हे पूर्वशिक्षित आहे. कारण तुम्ही बिरसा मुंडा बघा, पंचवीसव्या वर्षी त्यांनी क्रांती केली, फक्त पंचवीसव्या वर्षी. मग त्यांचा गुरु कोण असणार शेवटी? निसर्ग होता, त्यांचे पुरखे होते आणि त्यामुळे तोही क्रांती करू शकला. कारण आदिवासीयत म्हणजे काय आहे? आदिवासीयत आहे सामूहिकता, सामुदायिकता, सामाजिकता, स्त्री पुरुष समानता, ह्या गोष्टी ज्या आहे, आपसी भाईचारा, ह्या सर्व गोष्टी त्याच्यामध्ये आहे. आणि आदिवासीचा एकलव्याबद्दल पण जो उल्लेख केला आता सरांनी, तर त्याच्याबद्दल मी सांगू इच्छितो की फक्त शिक्षणापासून वंचित करणं नाही आहे, त्याचा अंगठा काटणं म्हणजे अंगठा काटणं म्हणजे त्याला सामाजिक, सांस्कृतिक, राजनैतिक या अधिकारापासून वंचित करण्यात आहेच, पण त्यासोबतच त्याचे जे प्राकृतिक अधिकार आहे जल जंगल जमिनीवर, त्याच्यापासून सुद्धा वंचित करणे हा त्याचा सर्वात महत्त्वाचा भाग आहे. कारण सृष्टी उत्पत्तीपासूनच इथल्या जल जंगल जमिनीवर कोणाचा हक्क आहे? आदिवासी आणि केवळ आदिवासीचा हक्क आहे. तुम्ही जगातले, तुम्हाला आता आठ अक्षरे शिकवतील जगातले, ठीक आहे, म्हणजे इजिप्तचं पिरॅमिड, फ्रान्सचं ते आयफेल टावर वगैरे, पण जगामधलं सर्वात मोठं आश्चर्य कोणतं असेल तर ते भीमबेटका आणि आदमगडमध्ये हजारो गुफा आहे आदिवासींच्या. आणि त्या आदिवासीच्या गुफेमध्ये काय आहे तर तिथे आदिवासींनी केलेली चित्रकारिता आहे. ते शिकारला चालले तर मग शिकारीचं वर्णन केलेलं आहे, त्यांचं सामूहिकता म्हणजे नाच ते कसं करतात ते सामूहिकता ते प्रदर्शन केलेलं आहे. त्यामुळे हा सर्वात मोठा पुरावा आहे की इथला आदिवासी इथल्या जल जंगल जमिनीचा सर्वात पहिला मालक आहे आणि तोच मालक याचा इथला आहे. हा सर्वात मोठा पुरावा आहे. कारण या गुफा कोणत्या वर्षातल्या आहे तर ह्या दहा हजार ते पन्नास हजार वर्षापूर्वीच्या ह्या गुफा आहे. आताच आमचे मित्र राहुल हिवाळेला आम्ही आलेलो होतो, तर त्यांनी उल्लेख केला की आमचे एक मित्र आहे ते फारच राक्षसी आहे, तो फार राक्षस आहे.
चाबी मळूकर कोणी
आणि ते असं आता सरांनी पण सांगितलं त्यांचं एक मला ते
एकच टायला.
किती पडेगी इकडे चाबी?
खोडायचं आहे किंवा रावण हा ब्राह्मण होता. रावण ब्राह्मण नव्हता सर, तो असुर आणि राक्षसच होता. आपण जो जो विद्वान असतो त्याला ते लेबल मुद्दामून चिपकत असता की हा ब्राह्मण होता. तर असुर राक्षस याचं नॅरेटिव्ह जे आहे हे सुद्धा आपण व्यवस्थित बघायला पाहिजे. आता मी झारखंडला जाऊन आलो तर मी असुरांना भेटून आलो.
ऐकलं रे? ऐकू आलं तुम्हाला सगळ्याला?
तर असुर कोण आहे? असुराचा अर्थ आपण जर डिक्शनरीत पाहिला किंवा असुरच्या भाषेमध्ये पाहिला तर त्याचा आहे संशोधक आणि विशेष ज्ञान असलेला असुर. तर असुरांकडे कोणतं ज्ञान होतं? आज सुद्धा झारखंडमध्ये ते आहेत, कमी आहेत ते, आठशे नऊशे फक्त, विलुप्त होणारी जनजाती आहे ती. तर ते त्यांच्याकडे लोहा जो आहे ना, लोखंड, या लोखंडाच्या ह्या ज्या वस्तू आहे हे फक्त असुरची देण आहे. टाटा आज जो झालेला आहे मल्टी बिलियनियर अब्जोपती, तो फक्त असुराच्या ज्ञानावर झालेला आहे. पण ते पेटंट आपल्याकडे नाही.
पण आपल्याला हे काय म्हणतात, कुठेही त्या सरपंचाचा खून झाला, कुठं काही झाला, बलात्कार झाला, ते काय म्हणतात? असुरी आनंद, राक्षसी आनंद.
काल्या.
आता राक्षसी आनंद आणि असुरी आनंद काय माहित आहे का? राक्षस असो, असुर असो, दैत्य असो, याचा आनंद म्हणजे काय आहे? तो फक्त सामूहिकता आणि सामुदायिकतेचा आहे. गीत, नृत्य आणि संगीत या तीन गोष्टीमध्ये सामूहिकतेने सहभाग जे आदिवासी घेतात, हाच आहे आसुरी आनंद, हाच आहे राक्षसी आनंद. पण यांनी इतिहास लिहिला, हरामखोरांनी पूर्ण चुकीचा इतिहास लिहिला. अरे जो मनुष्य सामूहिकता आणि सामुदायिकतेमध्ये आनंद व्यक्त करणे हा आसुरी आनंद आहे खरा. आणि हे आम्हाला उलट सांगतो, दैवी आनंद म्हणतो. कारण यांचे पहा तुम्ही किती भानगडी आहे पुराणामध्ये, इकडे तिकडे पहा. हे दैनिक हे तीन त्रिकाल संध्या म्हणतात, त्याच्याच मध्ये सुद्धा हिंसा असते.
कुठं कोणा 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 कोणाचं वाचावं.
यांचे जे ईश्वर आहेत त्याच्या हातामध्ये शस्त्र आहे, हे सर्व हिंसात्मक यांच्याकडे आहे. पण आमचा जो आदिवासी आहे आणि रावणाचा जो संघर्ष होता तो याच्यासाठीच होता की हे यज्ञामध्ये वाईट कृत्य करायचे, अश्लील चाळे करायचे आणि गाय बैल कापायचे, यासाठी त्यांचा तो संघर्ष होता. आणि रावण हा गोंडी राजा आहे, तसेच तो बुद्धाचा जो आहे तो बुद्ध लंकावतार सूत्र रावणाने लिहिलेलं आहे. आणि एक संशोधन तर असंही आहे की जो रावण आहे तो सम्राट अशोकच यांनी रावण म्हणून पुढे हे केलेलं आहे. तर हे संशोधन आहे, तर तुम्ही आता पुढे शिकाल, तुम्हाला यातल्या बऱ्याचशा गोष्टी समजतील.